अहमदाबादच्या आकाशात घडलेल्या त्या भयंकर विमान अपघातानं सगळ्यांच्याच मनात प्रश्नाचं काहूर माजवलं होतं. दोनशे साठ जीव घेऊन कोसळलेलं ते बोईंग सेव्हन एट सेव्हन फक्त एक मिनिट हवेत राहिलं आणि सगळं संपलं. पण खरं सांगायचं तर हा अपघात संपला नाही, उलट त्याचं रहस्य अजूनच गुंतागुंतीचं होत चाललं आहे. काय झालं ते एका मिनिटात, कोण जबाबदार आणि का झालं हे सगळं? चला या रहस्यमयी अपघाताच्या प्राथमिक अहवालात डोकावून पाहूया आणि समजून घेऊया काय आहे या गोष्टीमागचं खरं सत्य. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जेव्हा एखादं विमान आकाशात झेपावतं तेव्हा प्रत्येक प्रवाशाच्या मनात एकच विचार असतो, आपण लवकर आणि सुरक्षितपणे पोहोचू. पण त्या दिवशी अहमदाबादच्या धावपट्टीवरून उड्डाण केलेल्या एअर इंडियाच्या बोईंग सेव्हन एट सेव्हनच्या प्रवाशांना ही संधी मिळालीच नाही. विमान हवेत गेलं आणि अवघ्या काही सेकंदात कोसळलं. आता प्राथमिक तपास अहवाल समोर आलाय, पण त्यानं प्रश्नांची उत्तरं देण्याऐवजी आणखी प्रश्न निर्माण केलेत. हा पंधरा पानांचा प्राथमिक अहवाल म्हणजे एका कोड्यासारखा आहे. त्यात सांगितलंय की विमानानं उड्डाण केल्यानंतर काही सेकंदातच इंधनाचा पुरवठा थांबला, कारण दोन्ही फ्युल कंट्रोल स्विच बंद झाले होते. आता हा स्विच बंद होणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. साधारणपणे विमान धावपट्टीवर उतरल्यानंतरच हा स्विच बंद केला जातो, पण इथे तर विमान नुकतंच हवेत गेलं होतं. कॉकपिटमधील व्हॉइस रेकॉर्डिंग मधून एक धक्कादायक संभाषण समोर आलंय. एक पायलट दुसऱ्याला विचारतो, तू फ्युल स्विच बंद का केलं? आणि दुसरा पायलट म्हणतो, मी तर काही केलं नाही. पण हा कोणता पायलट होता हे अजून स्पष्ट नाही. या विमानाचे कॅप्टन होते छप्पन्न वर्षाचे सुमित सभरवाल, तर बत्तीस वर्षांचा क्लाइव्ह कुंदर हा को पायलट होता. कुंदर विमान उडवत होता आणि सभरवाल त्याच्यावर देखरेख करत होते. दोघांनाही एकूण एकोणीस हजार तासांपेक्षा जास्त विमान उडवण्याचा अनुभव होता आणि त्यापैकी निम्मा अनुभव बोईंग सेव्हन एट सेव्हन उडवण्याचा होता. अपघातापूर्वी दोन्ही पायलट सर्व हेल्थ चेकअप मधून पास झाले होते. प्राथमिक अहवालानुसार फ्युल स्विच पुन्हा रन मोडमध्ये आणल्यानंतर इंजिनाचा इंधन पुरवठा पुन्हा सुरू झाला, पण एका इंजिनला पूर्ण शक्ती मिळाली नाही, त्यामुळे विमान कोसळलं. हा अपघात इतक्या कमी वेळात घडला की त्यामागचं कारण शोधणं अवघड आहे. पण या अहवालामुळे अनेक अंदाज बांधले जात आहेत. काहींना वाटतं की पायलटची चूक झाली असेल, तर काहींना वाटतं की तांत्रिक बिघाड झाला असेल. इटलीच्या कोरियल डेला सेरा या वृत्तपत्रानं दावा केला की फर्स्ट ऑफिसरनं कॅप्टनला वारंवार विचारलं, तुम्ही इंजिन बंद का केलं? पण कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डमधून हे स्पष्ट होत नाही की कोणता पायलट बोलत होता. एअरक्राफ्ट ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजेच ए I B आणि इंडियन कमर्शियल पायलट्स असोसिएशननं अंदाजावर आधारित वार्तांकनाला बेजबाबदार म्हटलं आहे.
अमेरिकेच्या नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्डच्या चेअरवुमन जेनिफर होमेंडी यांनी देखील घाईघाईनं निष्कर्ष काढण्याविरुद्ध इशारा दिला आहे. त्या म्हणाल्या, अशा तपासाला वेळ लागतो, घाई करू नये. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की फ्यूल स्विच बंद होण्यामागचं कारण मानवी चूक, तांत्रिक बिघाड किंवा इतर काही असू शकतं. कॅनडातील एका तज्ज्ञानं सांगितलं की कॉकपिटमधील संभाषण अनेक शक्यतांकडे इशारा करतं. उदाहरणार्थ, जर एखाद्या पायलटने चुकून स्विच बंद केला असेल तर त्याने नंतर ते नाकारलं असण्याची शक्यता आहे, किंवा कदाचित पायलटने मुद्दाम स्विच बंद केला असेल आणि त्याला जबाबदारी टाळायची होती. पण हे सिद्ध करणारा कोणताही पुरावा नाही. काही पायलट्सना वाटतं की full authority digital engine control म्हणजेच F A D E C सिस्टमला चुकीची माहिती मिळाली असेल, ज्यामुळे इंजिन बंद झालं असावं. पण कॉकपिटमधील संभाषणानुसार स्विच आधीच कट ऑफ मोडवर गेला होता, त्यामुळे हा सिद्धांत चुकीचा ठरतो. काही वृत्तपत्रांनी विमानाच्या मागील भागात इलेक्ट्रिकल फायर झाल्याचा अंदाज वर्तवला, पण प्राथमिक अहवालात याचा उल्लेख नाही. अपघातानंतर पसरलेलं इंधन किंवा बॅटरीचं नुकसान यामुळे आग लागली असावी, असं एका तपासकर्त्याचं मत आहे. संपूर्ण अहवाल येण्यासाठी एक वर्ष लागू शकतो. तोपर्यंत कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरची संपूर्ण ट्रान्स्क्रिप्ट आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डरचं विश्लेषण यामुळे अधिक स्पष्टता येईल. ए I बीचे प्रमुख जी व्ही जी युगंधर म्हणाले, आता ठोस निष्कर्ष काढणं घाईचं ठरेल. तपास सुरू आहे आणि अंतिम अहवालात मुख्य कारणं आणि सूचना स्पष्ट होतील. हा अपघात एक गूढ आहे. <clears throat> हा अपघात म्हणजे एक गूढ आहे. त्याचं उत्तर शोधण्यासाठी अजून वेळ लागेल. पायलटची चूक, तांत्रिक बिघाड की आणखी काही, सत्य समोर येईल तेव्हाच कळेल. तुम्हाला काय वाटतं, या अपघातामागचं खरं कारण काय असावं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.